नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या रितेश भाऊनं सगळ्या कंट्रीला सांगलं आहे की आज ते दिवस आहे की तुमच्यामध्ये जे कोण होईल म्हणजे ग- आपल्या घरातून बेघर. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बिग बॉसचा जे न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे सगळ्या कंटेस्टंटला आपल्या सहा रितेश भाऊ म्हणतात की या आठवड्यात जे आहे म्हणजे आता कोण होईल बेघर ते तुम्हाला लवकरच कळेल आणि अख्ख्या महाराष्ट्रानं काय ठरविलं काय नाही ते बी तुम्हाला लवकरच कळेल. असे मित्रांनो आपल्या रितेश भाऊचे शब्द होते सगळ्या आपल्या सहा कंटेस्टंटला. आणि मग मित्रांनो आपले सगळे कंटेस्टंट जे आहेत ती ऐकून जे आहे खूप एकदम म्हणजे बेचैन आणि एकदम असे टेन्शनमध्ये आले की कोण होईल म्हणजे आपल्या घराहून बेघर. आणि मित्रांनो मग रितेश भाऊचं हे बी म्हणणं होतं की या आठवड्यात जे आहे ते पक्केमध्ये जे आहे घराबाहेर जाणार आहे तर आहेच कोणी ना कोणी. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे आमच्यासमोर एक प्रोमो निघून येत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमच्या राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावे. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटते की घरा घराच्या बाहेर म्हणजे या सहापैकी कोण जाईल? भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो bye bye and take care.